So welcome सगळ्यांचं रेनबो स्टोरी आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये आणि आज आपल्यासोबत आहे प्रतीक. सो प्रतीक, welcome. माझा तुला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमकं गे म्हणजे काय, आपल्या ऑडियन्सला सांगशील?
See, gay is a term ज्याच्यामध्ये पुरुषांबद्दल पुरुषांना आकर्षण असते. ते पुरुष असतात पण त्यांना पुरुषांकडे आकर्षण असते. That's it, simple as that.
Okay, cool. So मग तुझी प्रोसेस कशी होती लहानपणी? अ, तुला कधी जाणवलं बेसिकली?
मला जाणवलं खूप आधी, पण मी ही कोणा म्हणजे मी कोणाशी बोललो नाही याच्याबद्दल, कारण it's very difficult you know जेव्हा तुम्हाला वाटतं असं की यू आर डिफरंट, तुम्ही थोडे वेगळे आहात आणि तुम्ही शोधत असता तुमच्या आजूबाजूला की कोणी तुमच्यासारखं आहे का, कोणाशी बोलावं. And it's not very you know not very common. तर कोणाशी पण बोलायला याच्याबद्दल खूप भीती वाटते आणि भीती बाहेरच्यांशी सोडून घरच्यांपासून सुरुवात होते. तर हे खूप डिफिकल्ट आहे, पण for me my family was supportive. माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह होती. नंतर खूप नंतर मी पण खूप त्रास सहन केला आहे <laughs> सुरुवातीला, पण you know patience ठेवावा लागतो आणि त्याच्यानंतर कधीतरी things go okay. For me my mamma was not talking. माझी आई माझ्याशी बोलत नव्हती तीन वर्ष. मग हळूहळू तिने ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली आणि मग हां, थिंग्स चेंज्ड.
तू आता फॅमिलीबद्दल बोललास, अ, मला सांगशील की मग अ, घरी तू कसं सांगितलंस आणि मग मम्माची आणि तुझी अ, जेव्हा मम्माने एक्सेप्ट केलं, सो तो एक तुमचा काहीतरी एक पॉईंट असेल की जेव्हा तुला वाटलं आता ओके, आता आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये, मम्मा is okay. So काय इन्सिडेंट होता तेव्हा?
मला आता पण नाही वाटत everything is okay. <laughs> Mamma is okay, but extended family आज पण मला लग्नासाठी विचारतात. खूप लोकांना माहिती आहेत, मी इंटरव्ह्यू पण दिलेला आहे बी बी सी न्यूजसोबत, like with various news channels. तरी पीपल don't accept. काही एक्सटेंडेड फॅमिली ॲक्सेप्ट नाही करत. ते आता पण माझ्यासाठी लाईक प्रपोजल आणतायत की हे बघ ते बघ. आणि लांब जायची गोष्ट नाही, तर माझी म्हणजे माझे क्लोज जे फॅमिली मेंबर्स आहेत ते पण हे करतात. तर it's difficult, खूप सोपं नाही आहे, कारण आईला पण त्रास होतो जेव्हा लोक आईला प्रश्न विचारतात. ती मला नाही सांगत या गोष्टी, पण तिला त्रास होतो.
अ, आता आपण ह्या सगळ्याबद्दल बोलतो, तर मग असं किती वेळा झालं की तुझा मेंटल ब्रेकडाऊन झालाय किंवा मग सायकॅट्रिस्टची गरज पडली आहे किंवा ह्या प्रोसेसमध्ये असं किती वेळा झालंय आणि तू त्याच्यातून बाहेर कसा पडलास? तुझी कोपिंग मेकॅनिझम काय आहे त्याची?
आधी आहे ना एक सुरुवात अशी करतो की coming out is a process आणि कधीच संपत नाही. Every day, every week, every month you come out to someone. त्यांचे डिफरंट रिॲक्शन्स असतात, त्यांची डिफरंट सेईंग असते, त्यांचा वेगळं विचार असतो. त्यांना सगळे विचार नाही करत माझ्याबद्दल, ते त्यांचे विचार माझ्यावर लादतात. अँड जसं आपण बोललो की प्रोसेस कशी होती, तर I am sorry, come again with your question.
It's okay. Okay, so मी तुला हे विचारत होते की असं किती वेळा झालं की तुझा मेंटल ब्रेकडाऊन झाला?
हां हां
पण आपण काय करूयात, आता आपण प्रोसेसवरच आलो, तर मला अ, तुला हे विचारायला जास्त आवडेल की तुझी कमिंग आउट प्रोसेस कशी होती, की तू आता ठरवलं it's okay, this is the truth and now आपल्याला असंच पुढे जायचं, ही हा हा पॉइंट कधी आला?
हा पॉईंट आला आफ्टर my first breakup, जेव्हा माझ्या आईला माझ्याबद्दल माहिती पडलं through my sister. My I was crying, मी खूप रडत होतो आणि ताई मला विचारायचा प्रयत्न करत होती, काय झालं, तू कशाला रडतोयस, कशाला रडतोयस, मला काहीतरी बोल. तिला काहीतरी जाणवलं जाणवलं असेल, तिने शंभर दोनशे तीनशे गोष्टी मला विचारल्यात, हे झालंय का, ते झालंय का. मग ती शेवटी विचारलं, Pratik, are you gay? And I started crying, मी रडायला लागलो.
ऐका.
तर हा, that's how मी माझ्या घरच्यांना माझ्याबद्दल सांगितलं. आईने ॲक्सेप्ट नाही केलं, ती म्हटली डॉक्टरकडे घेऊन जाते. म्हटलं खूप वर्ष मी ऐकलं, मी काहीच उत्तर नाही दिलं त्याला. मग तिला शेवटी मी एकदा बोललो, मला डॉक्टरची गरज नाही, तुला डॉक्टरची गरज आहे.
अ, तुझ्या बोलण्यावरून मला एकंदरीत असं वाटतं की तुझा आणि तुझ्या बहिणीचा बॉन्ड खूप छान असेल कदाचित. अ, पण मला तुला हे विचारायचं की बऱ्याच वेळा असे गैरसमज असतात की जसं तुझ्या आईला वाटलं की हे काहीतरी सायकोलॉजिकल आहे, हे मेंटल आहे, तर मग अ, तुला काय वाटतं आणि तू लोकांना नेमकं काय सांगशील की हे मेंटल आहे का नाही आहे किंवा काय आहे?
See, it's not it's not mental all thing. वेळ द्यावा लागतो. आणि see, I know everyone in their life, प्रत्येक जण आपल्या आयुष्यात खूप काही गोष्टीशी जात असतं आणि अ, माझ्यासाठी हे वेगळं आहे, तुमच्यासाठी वेगळं असेल कदाचित. तर वेळ द्यावा लागतो. पर्सन is already traumatise, तो ऑलरेडी खूप त्रासाने जातोय आणि त्याच्यामध्ये आपण जर त्याला अजून ॲज अ फॅमिली एक बेसिक एक्सपेक्टेशन असते. From if you talking about me, मला माझ्या फॅमिलीकडून एक बेसिक एक्सपेक्टेशन आहे की ते मला सपोर्ट करतील, जर मी चुकीचं आहे तर ते मला समजवतील, पण I won't accept accept की ते मला ऐकून नाही घेणार. माझी एक एक्सपेक्टेशन आहे की ॲटलिस्ट माझ्या घरच्यांनी माझं ऐकून घ्यावं, मला समजून घ्यावं आणि तिकडून सुरुवात होते. जेव्हा त्याला तो सपोर्ट नाही मिळतो मिळत नाही तेव्हा तो बाहेर like he try to find friends, शोधायचा प्रयत्न करतो, त्याला तिकडेही सपोर्ट मिळत नाही, तो कोणाशी ओपनमध्ये बोलू शकत नाही. And specifically I come from a small town Jalgaon, जिकडे it's very difficult, जिकडे लोकांना फक्त दोन टर्म्स माहिती आहेत, अ, तीन, बाई माणूस आणि छक्का, they call it छक्का, transgender. So which is not very लाईक या छान नाही वाटत ऐकायला.
नाही वाटत ऐकायला छान, बिलकुलच नाही.
सी, I am not, me racist नाही आहे. मी कोणाला मदत करायच्या अगोदर, सी आय मी का म्हणजे लोकांना मदत करतो as a shelter home, for H I V treatment, for any medical purpose. मी सेक्शुअलिटीमध्ये कधीच हे नाही केलं आहे, कधीच हे विचार नाही केलं मी की मी स्ट्रेट माणसाला मदत करतोय किंवा बायसेक्शुअलला मदत करतोय किंवा ट्रान्सजेंडरला मदत करतोय. आणि माझं हेच मेसेज होतं जेव्हा मी Mister Gay World India two thousand twenty four जिंकलो, तेव्हा माझं हेच म्हणणं होतं की live and let people live. त्यांना जसं जगायचं आहे जगू द्या ना. आणि it's my personal thing whom I share my bed with. मी माझ्या फिलिंग्स किंवा मी माझं बेड कोणासोबत शेअर करतो ते माझी पर्सनल चॉईस आहे. त्याच्यात मला मला नाही वाटत त्याच्याबद्दल मला कोणाला जस्टिफिकेशन द्यायची गरज आहे. अँड ते लोकांना tags are very important right now. In few days people just want to bully, समजून नाही घेत कोणी. There are very less people, खूप कमी लोक आहेत ज्यांना खरंच अवेअरनेस स्प्रेड करायची आहे आणि समजून घ्यायचं आहे. आणि सुरुवात कशी आहे ना की आपले लोक ते सगळं रिलिजनशी जोडायचा प्रयत्न करत आहे. जर आपण बघितलं तर हिस्ट्रीमध्ये खूप गोष्टी आहेत which which says homosexuality was there, पण ही गोष्ट ॲक्सेप्ट नाही करत कोण. आता मी रिसेंटली खूप सारे व्हिडिओज बघितले, प्रेमानंदजी महाराज सुद्धा बोलले की असं फोर्स नका करू कोणी कोणाला तुम्ही लग्न करायला. आता he is a one of the biggest like saint in in my observation who is surviving. So तर माझं असं म्हणणं आहे की live and let people live. जसं त्यांना जगायचं जगू द्या, ते कोणाला हार्म नाही करत आहे ना. आणि there are more important topics to talk on, जसं war, there are lot of things, spread peace rather than uh, all these topics.
हम्म, तू फार बरोबर, म्हणजे फार महत्वाचं बोललास की माणुसकी सगळ्यात जास्त महत्वाची. जी तू बोलला की तू हेल्प करतोस तेव्हा तू हे नाही बघत की बाकी कोणत्या जेंडरचे आहेत किंवा काय.
Correct.
So तसंच बघितलं गेलं पाहिजे आणि नक्कीच लोक ह्याच्यानंतर बघतील, आपण अशी अपेक्षा करू. पण तू आता बुलिंग बद्दल बोललास, तर मग अ, स्कूलमध्ये तुझी कधी बुलिंग झाली आहे का किंवा असं काही झालंय का तुझ्यासोबत?
See, I I was manly. मला बघून uh, माझ्या शाळेत कोणाला असं कदाचित जाणवलं नसेल की he is गे, पण मध्ये आपण खूप uh, गोष्टींशी जातो, कारण विचार असतो ना की मला अट्रॅक्शन नाही आहे फिमेल्सबद्दल किंवा आहे मला पण मी कन्फ्युज्ड आहे. अँड ही खूप स्मॉल एज आहे, लाईक सगळं विचार करायला, या गोष्टी एक्सप्लोअर करायला वेळ लागतो, स्वतःला समजायला वेळ लागतो. मी स्वतःला एका दिवसात एक्सेप्ट नाही केलं आणि मी हे पण एक्सपेक्ट नाही करत माझे घरचे मला एका दिवसात एक्सेप्ट करतील. तर बुलिंग तर खूप झाली, घरच्यांमध्ये पण झाली, बाहेर पण झाली, शाळेत पण झाली. ते काही पण लाईक लेम जोक्स, Using gay, छक्का, हिजडा, this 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 are common phrases people use. Even you say in office space, I work with corporates, होता है ये सब, काफ़ी कुछ होता है. अ, खूप गोष्टीबद्दल आम्ही कधी बोलत नाही, इग्नोर करतो, पण होते, बुलिंग खूप होते. मला इतकं खूप जास्त फेस नाही करावं लागलं I would say, कारण खूप जास्त लोक आहेत who who are manly but they act like feminine. उनकी आवाज़ थोड़ी अलग होती है, तो तकलीफ होती है उनको, बहुत चीज़ों से गुजरना पड़ता है. People comment on their walking style. त्यांना प्रत्येक ठिकाणी जज केलं जातं. सर, त्रास खूप होतो एव्हरी डे, प्रत्येक दिवशी ते खूप गोष्टींशी जातात, तर लढावं लागतं. आणि काही काही लोक आहेत जे सोडून देतात, दम सोडून देतात. They commit suicide because they have been tortured enough. They don't get support, friends नसतात, everyone corners them. And there have been certain instances. Pranshu is recent one of the recent examples. आणि खूप सारे असे एक्झाम्पल्स आहेत जे कधी आपल्याला अ, ऐकायला भेटले नाही, पण होतात. तर हे bullying is one of the major reason, कारण हे ना खूप वेगळं मेसेज पोहोचवतं.
Actually
It's not a topic of laughing. म्हणजे लोक याला ॲज अ जोक स्प्रेड करतायत and I feel the message we are passing, जे मेसेज आपण देतो आपल्या यंगर जनरेशनला, that is not correct and good.
हे बुलिंग ॲक्च्युली रॉंग आहे. पण मग तुला असं वाटतं का की स्कूल एज्युकेशनमध्ये ह्याच्याबद्दल थोडंसं शिकवलं गेलं पाहिजे किंवा म्हणजे तुला काय वाटतं ह्या सगळ्याबद्दल?
डेफिनेटली. बघा, हे हे बेसिक थिंग्स आहे. याच्याबद्दल प्रोनाऊन्स, काही काही बेसिक गोष्टी त्याच्याबद्दल शिकवायला पाहिजे, because आपल्याला नाही माहीत आणि we can't say, आपण बोलू नाही शकत की कोण गे, कोण बायसेक्शुअल आहे, कोण स्ट्रेट आहे, कोण ट्रान्सजेंडर आहे, कोण इंटरसेक्स आहे. या गोष्टी नाही बोलू शकत आपण. And it's a choice, everyone's choice, what they want to be, what they are interested in, what they feel comfortable in. तर शिकवायला पाहिजे, बेसिक गोष्टी आहे. सी, नॉलेजमध्ये म्हटलं आपण तर शाळेमध्ये खूप काही नॉलेज आपल्याला भेटतं, पण जेव्हा रिप्रोडक्शन किंवा काही असं टॉपिक येतं, sex education, दोन सेपरेट क्लास बसवले जातात, बॉईज डिफरंट, गर्ल्स डिफरंट.
सेक्स एज्युकेशन even
मी एक्सपिरियन्स केलं आहे.
डेफिनेटली.
अँड काही क्वेश्चन विचारायचे नाही, क्लासच्या अगोदर हे सांगित सांगून दिलेलं जायचं, जेवढं शिकवायचं आम्ही शिकवून देऊ, त्याच्यानंतर तुम्ही काय विचारायचं नाही. I have been in convent school and I have seen this in my school. तर अ, हे खूप बेसिक गोष्टी आहे, शिकवायला पाहिजे, कारण जे आपण मुलांना शिकवणार तेच ते करणार पुढे जाऊन. तर आणि सुरुवात होते घरापासून आणि शाळेपासून, तर तिकडूनच सुरुवात करायला पाहिजे.
अं, मला पण असं वाटतं की शाळेमध्ये आपल्याला थोडंसं तरी हे शिकवलं पाहिजे. पण अजून एका ठिकाणी आपण हे शिकतो, एक तर मूवीज, फिल्म्समध्ये आता बऱ्याच अ, गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, पण ते जे आपण बघतो ते किती वास्तव आहे किंवा किती, तुला काय वाटतं नेमकं की त्याच्यातून खरंच आहे जे दाखवलं जातं तसं आहे का, का काही अजून रियालिटी थोडी वेगळी आहे?
आता खूप काही प्रमाणात याला फक्त एक एंटरटेनमेंटच्या माध्यमातून घेतलं जात होतं, पण recently movie Bhool Bhulaiyaa, I'll be honest, मला ती मूवी नाही आवडली, पण एंडमध्ये जे मेसेज दिला, I like that message.
हम्म.
I give ten on ten because of that message. जे मेसेज स्प्रेड केला, that was totally worth it. And खूप गरजेचं आहे, आपण काय मेसेज देतोय ते खूप इम्पॉर्टंट आहे. एंटरटेनमेंट is a part, पण आपण सोसायटीला काय बोलतोय, काय समजवतोय त्यांना बघा. कारण hero heroines or you say जे पण मोठ्या पडद्यावरती किंवा छोट्या पडद्यावरती काम करतात, लोक त्यांना आपलं आयकॉन मानतात, आयडल मानतात, लोकांना त्यांच्यासारखं व्हायचं आहे. तर नक्कीच या गोष्टी खूप मॅटर करतात की आपण काय दाखवतोय. आणि आता मी मी जर भूलभुलैया बघून बाहेर आलो थिएटरमध्ये, मला असं वाटतं की I feel little I am still in movie. थोडा वेळ मला असं वाटतं मी आता पण मूवीमध्ये. तर या गोष्टी खरंच इम्पॅक्ट करतात, पर्सनल लेवलवर मला करतात, बाकीच्यांनाही बघितलं.
ॲक्च्युली हां.
आपण मूवी बघून येतो, मग रात्री स्वप्न पण येतं कधीतरी, like I am talking
हां, रियालिटी आहे.
reality. तर इम्पॅक्ट करतात आणि या चांगले मेसेज स्प्रेड करायला पाहिजे, not only for entertainment purpose but also to make our society aware.
Definitely मला असं वाटतं की सोसायटी अवेअर होती आणि होईल पण. पण मग अ, तू सोसायटीतल्या लोकांना काय सांगशील की त्यांनी ह्याच्याकडे काय दृष्टिकोनाने बघितलं पाहिजे?
बघा, माझा मेसेज सिम्पल आहे. मी गे आहे आणि तुमचा मुलगा माझ्यासोबत राहून गे होईल असं नाही आहे.
<laughs> बरोबर.
I have hundreds of straight friends who stay with me, who who consider me brother. I help them. Nothing uh, in that way. But huh, uh, it's something what my choice is. Uh, और uh, ऐसा किसी को कॉर्नर uh, कर देना वो ठीक नहीं है. अभी डिसेबल लोगों के साथ भी काफ़ी लोग ऐसा करते हैं, they make fun of them, so it's not good.
बरोबर.
Society should consider one thing की जगात वेगवेगळी लोक आहेत, कास्ट है, कलर है, सेक्शुअलिटीज है, या सगळ्या गोष्टींच्या बेसिसवर बायसिझम नको.
आणि खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे ना ऑलरेडी आपल्याकडे, ज्याच्याशी आपण चर्चा करू शकतो, इम्पॉर्टन्स देऊ शकतो.
ज्याच्यावर आपण ऍक्च्युली चर्चा करू शकतो, लक्ष दिलं पाहिजे.
आणि बघ कसं आहे, मी पण टॅक्स पे करतोय, हे की नाही? Whomsoever is earning, paying tax, I am equally a citizen of India as any other person. So it's it's a right of every citizen to get respect and uh, all basic rights which uh, everyone should get. Even though जर गव्हर्नमेंट एक्सेप्ट करत असेल, नाही असेल, पण मी तर टॅक्स पे करतोय ना. I also have certain, माझे पण काहीतरी राईट्स आहेत.
की आता तू एक गैरसमज सांगितलास मला की लोकांना असं वाटतं की तुझ्यासोबत राहिलं की म्हणजे असं हे, तर मग तुला असं काय वाटतं की अजून काही गैरसमज आहेत जे लोकांनी ठेवले नाही पाहिजेत कम्युनिटी बद्दल?
कम्युनिटीबद्दल खूप आहे. एज्युकेशन किंवा त्यांना असं वाटतं की यांच्यासोबत राहिलं की आपल्या मुलांची रेप्युटेशन जाईल, आपल्या मुलांना मुलगी नाही भेटणार किंवा मुलं नाही भेटणार आणि यांच्यासारखे होईल. खूप बायसिझम पण आहे याच्याबद्दल. लाईक नो मॅटर, फरक नाही पडत किती चांगले तुम्ही आहात, पण जसं तुम्ही जे कोणी कोणासोबत जर तुम्ही राहताय, माझ्यासोबत तरी it's okay, but people like transgender people ते खूप चांगले असतात. त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप काही बघितलेलं असतं. त्यांना कोणी जॉब देत नाही. ते जर बेग करतायत, आता ते बेगिंग पण बंद केली. I am not against that. काही स्किल इंट्रोड्यूस करा ना गव्हर्नमेंट प्लॅनमध्ये, काहीतरी आणा, स्किल हे करा, कारण त्यांना जॉब मिळेल असं काहीतरी करा. कारण त्यांना कोणी जॉब नाही देणार, कोणी त्यांना काही नाही देणार, तर ते करणार काय शेवटी? ते बेगच करणार. कारण मी माझ्या घरात त्यांना कामाला नाही ठेवू शकत, even if I want to, society won't allow.
खरंच.
सो थिंग्स सुरू होतात एकदम ग्राउंड लेवलवरती, आपल्या घरापासून. तिकडे कोणाला काम नाही करायचंय. सगळ्यांना असं वाटतं की गे कोणाच्या घरी असलं चालेल, बाजूच्यांच्या घरी असलं चालेल, फक्त माझ्या घरी नको. That's common mentality.
अ, याला जोडून मी तुला एक प्रश्न विचारते की जर मी तुला किंवा जर तुला अशी पॉवर भेटली की तुला एक काहीतरी लॉ आपल्याला चेंज करायचा, एक कायदा आणायचा आहे कम्युनिटीसाठी, तर तो काय करशील किंवा काय आणशील?
एज्युकेशन खूप गरजेचं आहे, कारण खूप लोक, मी ॲटलिस्ट बघितलंय, खूप खूप फेस करता. त्यांना एज्युकेशन घ्यायचं आहे पुढे, just because of their way they look, the way they behave, the way they talk. त्यांच्यासोबत खूप बायस होतं. त्यांना कधी कधी कॉलेजमधून पण हे होतं, एज्युकेशन सांग, वर्किंग सेक्टर सांग, सगळ्या ठिकाणी हे होतं. तर मला वाटतं की त्यांना एवढं एज्युकेशन द्यायला पाहिजे, एवढं त्यांना फॅसिलिटीज अवेलेबल करायला पाहिजे. आरक्षणाच्या बद्दल नाही बोलणार मी, पण त्यांना एवढे फॅसिलिटीज अवेलेबल करायला पाहिजे की ते स्वतःचं स्वतःच्या पायावरती उभे होऊ शकतात.
आणि बघ, माझ्या कंडिशनमध्ये गोष्ट वेगळी आहे, पण there are people ज्यांना घरातून काढून टाकतात. आता मला घरच्यांनी जर काढलं असतं तर thing is different.
That is really sad.
I am self dependent, not everyone is. मी घरच्यांच्या घरच्यांना सांगितलं माझ्याबद्दल तेव्हा मी सेल्फ डिपेंडंट होतो. पण खूप लोक आहेत जे पंधरा, सोळा, सतरा, अठरा वर्षाचे, त्यांच्या जीवाला धोका पण असतो की त्यांनी घरी जर सांगून दिलं तर त्यांना मारून टाकतील. मग माझ्याकडे येतात असे केसेस, मी हेल्प केली अशा लोकांना, माझ्या घरी ठेवलंय. तर खूप खूप जेव्हा हे केसेस घडतात ना, ज्याच्यावरती बीतते ना या सगळ्या गोष्टी, त्याला म्हणजे तोच जाणू शकतो. We can just try to help them, but the individual person knows की घरच्यांचं जर सपोर्ट तुमच्या डोक्यावरून गेलं, आई वडील, world, this people are world, and तेच लोक जीव घ्यायला येतात.
That is really sad. पण मग हे खूपच गंभीर आहे ऍक्च्युली, की जेव्हा तुमचे आई वडीलच तुम्हाला क्षणात असं म्हणतात की नाही आता तू जा. पण मग तू अशा लोकांना काय सांगशील की ह्या सगळ्यावर तुम्ही कसं काम केलं पाहिजे किंवा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय काळजी घेतली पाहिजे, कसं बाहेर पडलं पाहिजे? अशी काही लोक असतील ज्यांना अजून त्यांच्या आयडेंटिटीबद्दल क्वेश्चन असेल, त्यांना काय सांगशील?
एक्झॅक्टली. तर हे लोक एटीन पासून पण आहे आणि पर्सनली मी अशा लोकांना पण ओळखतो ज्यां जे फोर्टी फाईव्ह इयर्सचे किंवा फिफ्टी इयर्सचे, they are not out to their family. म्हणजे त्यांना एक मुखवटा घालून अशी लाईफ जगावी लागते जे त्यांना आवडत नाही.
It is very hard.
Very hard, very hard. It's like pretending to be someone whom you are not, just to make society and your family feel that they are okay. तर माझं हेच बोलणं आहे बघ, it's not must to come out, but it's important to live our life. आपलं आयुष्य जगायचं खूप महत्वाचं आहे. बघ, मला बाहेर कोणाला नाही सांगायची गोष्ट वेगळी, ती कम्प्लिटली माझी चॉईस आहे. कारण it depends. Just example, if I am from political background and if my son is gay, त्याला तर भीती वाटेल ना की मी जर बोललो माझ्या आई वडिलांना तर मारून टाकतील मला किंवा मला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकतील, काहीतरी करतील, तेवढी पॉवर आहे त्यांच्याकडे.
शंभर टक्के.
तर असा मुलगा काय करणार? मी माझ्या एक मित्राला सुसाईड कमिट करताना बघितलं. He is dead now. He committed suicide. I was speechless. I was like, मला कॉल केलं असतं तू, कारण आम्ही बोलायचो. पण त्यांनी जेव्हा सुसाईड केला मला नंतर माहीत पडलं. तर खूप डिफिकल्ट आहे. अशा वेळी आपल्याला करेक्ट सपोर्ट नाही मिळत आणि I would say की try to find people. It's not must, हे गरजेचं नाही की शंभर लोकांना तुमच्याबद्दल माहिती असलं पाहिजे. Try to find that one person, एक मित्र किंवा घरच्यांकडून एक सपोर्ट बघा. जसं मी ताई बघितली, ताईशी शेअर केलं, तिच्याशी शेअर करा किंवा असं कोणी पर्सन तुमचा ट्रस्टवरती ज्याच्याशी तुम्ही शेअर करू शकता. You won't keep, म्हणजे तुम्ही स्वतःमध्ये न ठेवता कोणाला दुसऱ्याला तरी बोला जिकडे तुम्हाला सेफ वाटते. And only even if you want to come out to your family, first of all तुम्ही सिच्युएशन बघा, तुम्हाला काय वाटतं, तुमची फॅमिली एक्सेप्ट करेल की नाही, त्यांचं काय रिॲक्शन असेल. जर ते तुम्हाला तुम्हाला जर असं जाणवतं की तुमची लाईफ अजून क्रिटिकल होईल हे बोलून, नका बोलू, प्लीज नका बोलू.
हे तू स्वतः सांगतोस.
मी स्वतः सांगतो, थोडं वेळ घ्या, सपोर्ट घ्या. खूप एन जी ओज आहेत, खूप लोक आहेत माझ्यासारखी जी मदत करायला येतात, त्यांना अप्रोच करा, त्यांच्याशी विचारा काय करू शकतो. बघा, प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी असते and there is a personalized solution for everyone. आणि मी त्याच मी कशाला सांगू शकतोय, कारण मी असे खूप केसेस विटनेस केले, एन जी ओ सोबत विटनेस केले, एअरपोर्टवरून लोकांना रेस्क्यू केले, पोलिसांशी भांडण केलंय एअरपोर्टवरती आणि त्यांना रेस्क्यू केलंय. पोलीस पण अशा लोकांना सपोर्ट करताय. I I been through multiple instances in past. Pune एअरपोर्टवरती पण आम्ही दोन तीन कपलला रेस्क्यू केलंय. फॅमिली नी lost complaint, fake complaint register केली. मुली मुलगी रोज घरी बोलत होती की मी माझ्या पार्टनरसोबत आहे, पण आता घरच्यांनी फेक कंप्लेंट फाईल केली, तर आता शेवटी ती बिचारी एकटी पडली आणि आई तिला बोलली कानात की तू नाही जर घरी आली तर मी स्वतःला काहीतरी करून टाकेल. आता ती गेली, तिला काहीतरी सांगून काहीतरी दोन तीन हात कानाखाली लावून घेऊन गेले तिला. आता कोणाला माहिती ती कुठे आहे. तर सपोर्ट is must and आपण काय स्टेप्स घेतो याच्यावरती डिपेंडंट असतं की आपलं उद्या कसं असणार आहे. तर find supportive groups, talk to people and it's not must की आजच आपल्याला जगाला सांगायचं आपल्याबद्दल की I am gay or I am bisexual or I am straight. No need to live your life. आणि कम आउट तेव्हा जायची गरज आहे, तेव्हा जगासमोर यायची गरज आहे जेव्हा तुम्ही कम्फर्टेबल आहात. That's must. Your comfort is must. If you feel तुम्हाला कोणाला सांगायचं नाही तुमच्या सेक्शुअलिटीबद्दल, तुम्ही असे धोके आहात, that's okay, तुमची इच्छा. जर तुम्हाला वाटत असेल की नाही मला बोलायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे, मला ओरडून ओरडून सांगायचं आहे, ते तुमची इच्छा. पण माझं म्हणणं असंच आहे की हा डिसिजन कधी एकटे नका घेऊ. तुम्हाला फॅमिलीशी जरी बोलायचं असेल तर कोणीतरी हवं असलं तुमच्या बाजूला, तुमची ताई किंवा मैत्रीण किंवा Teacher, anyone, you should have someone by your side so they could support you.
नाही, तू अ, फार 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 महत्वाची गोष्ट बोलला, कारण आता यंगस्टर्समध्ये अ, फार असतं की नाही चला आपण सांगू आणि हे करू, तर त्याच्या आधी तुम्ही थोडंसं इंडिपेंडंट होणं गरजेचं आहे, थोडासा विचार करणं गरजेचं आहे, कुणाशी तरी बोलणं गरजेचं आहे. इवन तू जे काम करतोयस त्या संदर्भात तुझ्याशी बोलणं गरजेचं आहे, इफ कुणाला असा प्रॉब्लेम असेल तर. आणि अ, फार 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 आवडलं मला, कारण आपण विचार करतो की फार रॅन्डम दरवेळेस माणूस विचार करतो, पण त्याच्याऐवजी कोणाशी तरी बोलणं जास्त गरजेचं आहे. आणि ह्याच नोटवर आपण आपला <laughs> पॉडकास्ट एंड करूयात. Thank you so much for the podcast. Thank you, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून.
Yes, sir.
So guys, तुम्हाला नक्कीच आवडला असेल हा एपिसोड, तर stay tune for the next episode and thank you so much Pratik.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.